आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद, दोन लाख बावीस हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्ह्याची हकीकत अशी, पोलीस अधीक्षक सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक इस्लामपूर विभागात पेट्रोलिंग करीत असताना पथकातील police head constable Arun Patil, Suraj Thorat यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की राहुल माने हा चोरी करून मिळालेला माल विक्रीकरिता मोटरसायकलवरून पेठनाका येथील हायवेच्या पुलाखाली येणार आहे. नमूद पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे पेठनाका येथील हायवेच्या पुलाच्या परिसरात सापळा लावून थांबले असता मोटरसायकलवरून एक इसम संशयितरित्या पुलाखाली येऊन थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारता त्याने त्याचे नाव राहुल प्रकाश माने, वय तीस वर्ष, मूळ राहणार उरुण इस्लामपूर, सध्या दत्त वसाहत आष्टा, तालुका वाळवा असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची अंगझडतीचा उद्देश कवळून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता पॅन्टच्या उजव्या खिशात एक सोन्याची अंगठी, गंठण व सात हजार रुपये रोख रक्कम मिळून आली व मोटरसायकलीस कापडी पिशवीत पंधरा साड्या मिळून आल्या. त्याच्याकडे मिळालेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम, पैसे व साड्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याच्याजवळ मिळून आलेली सोन्याची अंगठी, गंठण, पैसे व साड्या या त्याने काही दिवसांपूर्वी सुरुल गावात दिवसा एका घराचे लॉक तोडून चोरी केली होती, त्यातीलच असल्याची कबुली दिली. सदरबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम, साड्या व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केले. राहुल प्रकाश माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये चोरी व घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाणेकडील वर्ग करण्यात आला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहेत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.